फोन लाव पक्याला.
हा हा nine eight two double one two.
तू लाव, तू लाव, मला सांगतो दर यायला.
हा हा वाजते वाजते घंटी वाजते.
ग फोन कोणाला लावला?
पक्याला.
मग घंटी कशी वाजेल? घंटा वाजेल ना.
आ
येडा कुठला, किती वेळा शिकवायचं रे तुम्हाला? चला जरा कार्पेट व्हा.
Corporate corporate.
हा मग तेच आता बोललो ना. हॅलो, हा मी बोलतोय.
हॅलो
हा फोन कोणाला लावलाय?
पक्याला.
हॅलो,
हॅलो
मग घंटी कशी वाजतेय?
रॉंग नंबर लागला असेल.
रॉ आईला मग बरोबर नंबर लावा ना, येड्यासारखे लावताय.
हॅलो, येस,
हॅलो, हा मी बोलतोय.
कोण मी? Please don't cut the line.
आईला पुन्हा घंटी. हे पाक्या, तुझ्या आवाजाला काय झालाय?
कोण पक्या? What Pakya? Me Sukshita.
कोण? सक्ष सक्ष कोण?
Sukshita.
सक्ष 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 सक्ष
Sue, yes, Sue is my pet name. Are you Maharashtrian from Mumbai?
या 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 हो हो या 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 I am काय काय थोबाड काय बघतोय? फोन बरोबर लागलाय, जा. या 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 I am Mumbai, mad in Mumbai. <laughs> You speak.
Oh really? You Maharashtrian from Mumbai?
या बाबा, मॅड इन मुंबई बोललो ना. You speak.
ओह, आज खूप चांगला वाटलं. लई दिवसाने आज मराठी ऐकलं.
मरा आता तर इंग्लिश बोललो तुम्ही. हॅलो,
तुमचं नाव काय आहे?
Chiman.
Chiman? What
Chiman
what Chiman?
Baba Chiman my pot name.
Oh, pet name.
खरं नाव चिमण, खरं नाव
Hello hello.
काय बोल
काय झाला भाई?
काय
काय झाला?
चला, चिमणला मराठीत काय म्हणतात?
काय
हा काय नाही, हा तू या काम कर.
हा
हा आता जो नंबर आला ना तो शेव कर, शेव.
हा कुठल्या नावाने सेव्ह करू?
स्वच्छता असता स्वच्छता असता सु
हा हा
रॉंग नंबर या नावाने सेव्ह कर.
आ, आ, ग- काय?
हॅलो.
हा हॅलो, रॉंग नंबर. सु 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 हा काय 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 तोंडात काय? जा ना जा ना.
अरे तू माझ्याशी बोलतोस या अजून कोणाशी?
हा नाही नाही तू नाही ग. No you Su Su you know to no no you know Su Su no no you know no.
Are you speaking to somebody?
आ
तुम्ही अजून कोणाशी बोलत होता?
ना ना no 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 hello I speak you.
अच्छा.
पण आधी I speak one body, ती बॉडी I speak you आणि बॉडी आणि गडबडी जायला कधी आपल्याला इंग्लिश चांगला बोलता येणार, गॉड नोज.
हा हा
हा हा hello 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 hello.
तुम्ही त्या दिवशी मध्येच कशाला फोन कट केला?
No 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 I no cut. काय रेंज नो तकट. हा
ओ, मग रेंजमध्ये येऊन फोन करायचं ना चिमू.
सो सो you माझी आठवण.
ऑफकोर्स आठवण येते, म्हणून तर फोन केला ना तुला.
अच्छा अच्छा, थिंग म्हणून फोन. मी पण थिंग you म हा
Really thank you so much.
<laughs> मी पण thank. चल तुला दोन thank. <laughs>
Oh thank you so much sweetheart, bye.
हा त्याच्या आईला स्वीट बोलली सू मला, गोड बोलली मला.
हॅलो,
हा हा सू, मी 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 चिमण पोपट बोलतोय, चिमण पोपट. हा
गुड मॉर्निंग इंडिया. कसं आहेस?
मी एकदम मस्त आहे, फर्स्ट क्लास आहे, टकाटका आहे.
काय करतोयस?
काय नाही, इंग्लिश फिल्म बघत होतो म्हणून तुझी आठवण झाली. नाही त्या फिल्मचे डायलॉग काय कळले नाही, पण हिरोईन समजली मला. तिला बघितलं आणि तुझी आठवण झाली. मला वाटलं तू पण तशी एकदम टकाटकाशी आहे, हिरोईन सारखी एकदम फर्स्ट क्लास आहे ना.
<laughs> मी आणि हिरोईन? <laughs>
आ, का तू तशी नाही आहे?
मी त्यापेक्षा छान आहे.
हा हा बस, मला उगा टेन्शन ना. <laughs>
पण तू कसं दिसतोस?
मी कसा दिसतो? ऐ कसा सांगू मी? अरे एकदम फर्स्ट क्लास मस्त दिसतो, स्मार्ट एकदम, उंच आहे, धिप्पाड आहे, एकदम गोरा गोरा आहे.
गोरा म्हणजे मेल गिब्सन सारखा?
मी
मेल गिब्सन.
मेल आहे. हा गिब्सन कोण आहे? मर हा गिब्सन जरा काळा आहे, मी त्याच्यापेक्षा गोरा आहे.
अच्छा, आणि तुमची हाईट?
हा हाय हाय हाईट किती बरं असेल, किती सांगू तुला आता? धर मग सेवन एट.
वाव, इतकी लांब.
जास्त आहे मग आपलं घे सेवन फोर. चल ती पण जास्त आहे.
हा,
Six nine.
क्या?
ती पण जास्त आहे. हे बघ आता तुझं नाही माझं नाही, एकदम लास्ट आहे. सिक्स फोर, याच्या खाली जाणार नाही. Six four final. हा हा अल्टो.
ओहो,
हा मग आपली स्टाईल आहे एकदम सगळ्यांपेक्षा निराळी असते. आपल्याला उगाचच नाही सगळे लोक हिरो बोलतात.
काय
पुला खालचे ग, जाऊ दे चल. हा
म्हणजे माझ्या स्वप्नातला राजकुमार सारखा?
अरे स्वप्नातला कुठे सू, मी तुझा खरा राजकुमार आहे आणि तू माझी खरी राजकुमारी.
<laughs>
मी राजकुमार. सू I love you, तू माझी राजकुमारी. सू राजू सू.
अरे hello hello
Hello hello Sue, hello. Cut झाला. हे हिला या राजकुमारचा फोन कट झाला. बॅलन्स संपला होय. त्या आईला बँकॉक मधल्या पोरी पण टाकाटकच असतात ना. <laughs> सू पण अशीच असेल. Wrong number. हा हॅलो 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 सू, चिमन पोपट.
हे चिमू, हाय, कसा आहेस तू?
अरे एकदम फर्स्ट क्लास टकाटक. तू कशी आहेस?
मी मजेत.
हा
अरे कुठे आहेस तू?
कुठे म्हणजे बँकॉक आईच्या गावात.
काय?
म्हणजे तुझ्या गावात बँकॉकला.
वाव, माझ्या गावात?
आई शपथ खोटं वाटतंय. येऊ भेटायला येऊ, बोल तू.
अरे ये ना, पटकन ये, मी वाट बघते तुझी, लवकर ये चल.
अरे पटकन काय, हा आलोच. <laughs> अरे कट झाला. हॅलो सू, ऍड्रेस सांग. हॅलो हॅलो आईला हा बॅलन्स संपला. आईला एवढ्या सगळ्या सू आहे.
हे चिमन, नहीं ऐसा नहीं हो सकता.
सू ना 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 ना
नो. Hey, are you Chiman?
Sue ना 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 ना
No, no.
Hi.
ना
Hey Chiman, I am Sue.
ना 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 Sue ना Sue. Oh, come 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 come. Hi, I'm Chiman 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 Sue Chiman.
Hi
Ah, oh hi.
hi. <laughs>
Oh, oh, nah, oh, yeah. Come here, come here, na.
Oh
I'm Chiman Chimu, pet name.
Chiman, पण तुम्ही सांगितलं होतं सिक्स फोर म्हणून.
Height six four.
हो.
मी मी बोललो तो फोर सिक्स.
ओ
ते त्या फोनवरून इथे येईपर्यंत सिक्स फोर झालं. हे Bangkok आहे ना म्हणून that's why.
ओहो, I C. आणि रंग गोरा गोरा.
रंग गोरा बोललो तो.
हो.
आ, मी कार्बन कॉपी आहे.
<laughs>
हा carbon copy.
You naughty boy.
परत एकदा
Come on, let's go.
कुठे?
Inside.
Inside.